आदिवासी विकास महामंडळाच्या सतरा जागांसाठी तब्बल पंधरा वर्षांनी निवडणूक मोठी आदिवासी विकास मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी मतदान शांततेत आमदार चंद्रकांत रघुवंशी शिवसेना जिल्हा प्रमुख राम रघुवंशी भरतमाळींनी बजावला मतदानाचा हक्क महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास मंडळ मंदर संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणूक पंधरा वर्षांनंतर होत आहे शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा उपनिबंधक कार्यालयात मतदान घेण्यात आले दुपारी शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी भरत माळी यांनी मतदानाचा हक्क बजावला आदिवासी विकास महामंडळाच्या सतरा जागांसाठी तब्बल पंधरा वर्षांनी निवडणूक होत असल्याने चुरस निर्माण झाली आहे जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा उपनिबंधक कार्यालयात मतदान केंद्रावर सकाळी नऊ ते चार वाजेपर्यंत मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला नंदुरबार जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम समिती सभापती विक्रमसिंग वळवी सदस्य देवमन पवार यांच्यासह त्रेचाळीस जण उमेदवारी करीत आहेत रविवारी पूर्णांक सोळा शतांश सकाळी नऊ पासून नाशिकचा सी बी एस येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सभागृहात मतमोजणी होणार आहे आदिवासी विकास महामंडळाच्या सतरा जागांसाठी दोन हजार नंतर निवडणूक होत असल्याने निवडणुकीत चुरस निर्माण झाली आहे